चला, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. सध्या ना माझा मोबाईल खूपच हँग होतोय. मी सकाळी 9 वाजता व्हिडिओ अपलोड करते, तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत येतच नाही तो व्हिडिओ. तर प्लीज समजून घ्या, इतका मोबाईल हँग होतो ना. मी रोज सकाळी 9ला व्हिडिओ अपलोड करते मी, तरीसुद्धा संध्याकाळी 3ला, 4ला दिवसभर म्हणजे अपलोडच होत राहतो तो. तर चला, तरीसुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू, स्किप करू नका. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी आता इथं 2 किलो गहू घेतलेले सांजोऱ्या करण्यासाठी. तर गहू छान मस्त असं गाळणीने गाळून घेतलेले आहे मी, कारण मी पावडर लावून भरलेले असतात. माझे वर्षाचे गहू पावडर लावून भरलेले असतात, निवडून नावडून. तर त्यासाठी ना मी गाळणीनेच गाळून घेते, कारण की पावडर लागलेलं असतं. जरी धुवायचे असले ना तरीसुद्धा मी गाळणीने गाळून घेते. तर चला, आता मस्त स्वच्छ असं दोन पाण्याने मी धुवून घेणार आहे. आता इथं मी 2 किलो गहू घेतलेले, मग याच्यामधून आहे ना 1च किलो रवा निघणार, कारण की मला पण 1च किलो रव्याचे करायचे आणि कोंडा निघून जातो ना, आपण साडीने गाळतो ना पीठ, तर कोंडा निघून जातो. तर त्यासाठी मी 2 किलो गहू घेतले. तर चला, मस्त स्वच्छ असं दोन पाण्याने मी इथं मस्त धुवून घेणार आहे. आणि धुवून आपल्याला 10 मिनटं भिजतच घालायचं आहे. त्याच्यानंतर गाळणी किंवा छोटी डालकी घ्यायची, त्याच्यावर छान स्वच्छ असं कॉटनचा कपडा टाकायचा आहे. त्यानंतर मग कॉटनच्या कपड्यावर हे गहू मस्तपैकी असे काढून घ्यायचे. त्यानंतर बांधून द्यायचे. रात्रभर आपल्याला तसंच बांधून राहू द्यायचे. सकाळी थोडेसे पसरून द्यायचे, जास्त नाही सुकू द्यायचे, थोडे ओलेच राहू द्यायचे. तर नंतर मग चक्कीवर दळायला घेऊन जायचं, कारण की थोडे ओले राहू दिले ना तर आपला रवा खूप छान मस्त निघतो आणि मस्त रवा निघतो, म्हणजे जास्त जाड नाही, बारीक नाही. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे असं मस्त स्वच्छ धुवून घेतलं मी. आता गाळणीमध्ये निथळायला ठेवून देणार आहे. निथळून मग कपड्याने बांधून घेणार आहे. माझ्या सासऱ्याची, सासूची, जेठची आगारी असते ना अक्षय तृतीयाला, त्याच्यासाठी मला दरवर्षी सांजोऱ्या कराव्याच लागतात आणि दरवर्षी करते मी सांजोऱ्या. आणि आमच्या घरात आहे ना सर्वांनाच खूपच आवडतात, म्हणून मी करते दरवर्षी.
हे असं तगारीला साडी बांधून घ्यायची. हे आता मी सांजोरीचं पीठ गाळते. हा असा रवा निघतोय बघा. याला अजून गाळणीने गाळणार मी. हे पुरणपोळीचं हे गाळलं गेलं. हे आता साईडला ठेवते. आता हे सांजोरीचं गाळते मी. अक्षय तृतीया आहे ना, म्हणून सांजोऱ्या करते ना, त्याच्यासाठी. हे आता सर्व पीठ असंच गाळून घेणार आहे. असं गाळणीने गाळून घ्यायचं. हा बघा, असा रवा निघतो. चला, सर्व काय गाळून गुडून आता इथं आहे ना, 1 किलोच्या वर रवा निघालेला आहे. तर चला, मी आता गॅस पेटून कढई ठेवते आणि हा रवा आहे ना छान मस्त असं भाजून घेणार आहे मी, कारण की ना रवा छानच भाजायचा, असं खरपूस होईपर्यंत भाजायचा त्याला. आणि असं तांबूस तांबूस कलरचा होईना, लालसर कलरचा होतो ना, तोपर्यंत असं भाजतच राहायचं आहे त्याला. कारण की ना छान जर भाजला गेला ना रवा, तर आपल्या सांजोऱ्या एक महिना ठेवा तुम्ही, खराबच होत नाही त्या. एक महिनापर्यंत सांजोऱ्या जशाच्या तशा राहतात. तर अशा प्रकारे मी आहे ना दोन वेळा करून भाजून घेणार आहे. आता एकदा तर टाकलेलं आहे मी, याच्यानंतर दुसऱ्यांदा पण असं दोन वेळा करून छान मस्तपैकी असं भाजून घेणार आहे. तर चला, दरवर्षीच करते मी सांजोऱ्या, पण दरवर्षी म्हणजे मला एक वर्ष झालं ना चॅनल चालू करायला, मग गेल्या वर्षीचं थोडी काय मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण तेव्हा माझं चॅनलच नव्हतं. तर यावर्षी मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करते हे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे असं दोन वेळा छान मस्तपैकी भाजून घेणार आहे मी. तर आमच्या घरात आहे ना सर्वांना सांजोऱ्या आवडतात, म्हणूनच करते मी दरवर्षी. आणि माझ्या सासऱ्यांची पण आघारी राहते, सासूची पण आघारी राहते ना. सासू सासरे आणि जेठ पण वारले आहेत माझे, तर त्यांची पण आघारी राहते, त्यासाठी मग मला कराव्याच लागतात, त्यासाठी मी करते मग. तर चला, हे बघा, आता दुसऱ्यांदा पण मी टाकलेलं आहे, हे पण छान मस्त असं भाजून घेणार आहे मी. असं हे बघा, हे कसं लालसर झालेलं आहे ना, तसं लालसर होईपर्यंत असं मस्तपैकी भाजून घेणार आहे मी. तर चला, आता हा 1 किलो रवा निघालेला होता ना, हे बघा, सर्व काय मस्त आता हे भाजून झालेलं आहे. आता हे पण मी कढईमध्ये काढून घेते. आता मी 1 किलो रवा निघाला होता हा सर्व, तर त्याच्यासाठी मी आता इथे आहे ना 1 किलो गूळ घेतलेला आहे.
आता मी गॅस पेटून कढई ठेवलेले, अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आता सर्व काही गूळ इथं घालायचं आहे पाण्यामध्ये आणि छान मस्त पाक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व काही गूळ आता इथं टाकणार आहे. छान मस्त असं पाक करून घेणार आहे. हे पाणी आहे ना आटून जातं. अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी 1 किलो गूळला. चला, अशा प्रकारे पाक झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकता. आता रव्यामध्ये, भाजलेल्या रवामध्ये हा पाक आपल्याला इथं टाकायचा आहे आणि पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आहे ना आता पाक टाकल्यानंतर आहे ना थोडंसं ओलं ओलं राहील शिरासारखं, पण त्याच्यानंतर फॅन खाली ठेवलं का असं हलवत राहायचं त्याला, पूर्ण सुक्का होऊन जातो. असं हलवतच राहायचं, हलवतच राहायचं. आता तर होऊन जाईल तो असा गोडासारखा, पण नंतर आहे ना खूप छान मस्त असा सुकला जातो. हे बघा, असंच करत राहायचं त्याला, तर असा सुकला जातो तो, मस्त छान प्रकारे सुकला जातो. हा आता पूर्ण टाकून दिलेला आहे मी. 1 किलो गुळाचा पाक आहे तो, तर पूर्ण पाक लागून जाईल. तर पूर्ण 1 किलो रवा होता, तर मग सर्व काय आता मिक्स करत राहायचं आहे असं. थोडंसं फॅन खाली आहे ना, फॅन लावलेला आहे मी, फॅन खाली आहे ना असं हलवतच राहायचं आहे त्याला, असं परतवतच राहायचं आहे. आपोआप सुकला जातो तो आणि आपोआप असा मोकळा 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 होत जातो. हा बघा, आता असा झालेला आहे ना, पण थोड्या वेळाने ना फॅनच्या खाली असं पूर्ण मोकळा होऊन जाईल तो. तर चला, हा बघा, पूर्ण मोकळा झालेला आहे तो आता. तर आता याच्यामध्ये खोबऱ्याची किस थोडी भाजून घेते मी ने काजू बदामचं पेस्ट हे पण थोडंसं भाजून घेतो. हे भाजल्यानंतर आहे ना याच्यामध्ये मिक्स करणार आहे मी. आणि वेलदोड्याची पूड पण ती पण टाकणार आहे. ते सर्व काय टाकून आहे ना पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण आता काजू बदामचं हे पेस्ट केलेलं आहे मी बारीक, ते पण आता मी भाजून घेते. ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्याची किस पण आणि हे पण हे भाजून घेतलेलं आहे ना छान राहतं. म्हणजे हे कच्चे राहता ना तर थोडे असं जास्त दिवस जर आपल्या सांज्याला राहिला ना तर असं याच्यासारखं होऊन जातं, ते खराब होऊन जातं. म्हणून हे भाजूनच घ्यायचं तेलामध्ये किंवा तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं. म्हणजे 2 महिना का टिकवत नाही तुम्ही सांजेरा, खराबच होत नाही. म्हणून हे अशा प्रकारे छान मस्त असं भाजून घ्यायचं. त्यानंतर मी आहे ना एक वाटी तेल गरम करून आहे ना या सांज्यामध्ये टाकणार आहे. तर हे बघा, तेल पण गरम करून टाकणार आहे मी याच्यानंतर. तर आपला सांजा इथं आता तयार झाला.
आता सर्व काय झालेलं आहे. मी आता सांजोऱ्या बनवायला बसलेली आहे. तर हे बघा, मस्त असं दोन चाळे बनवून घ्यायचे मोठे मोठे, आपण उडदाचे पापड बनवतो तसे. एक चाळ्यावर असा सांजा टाकून द्यायचा मस्त असा आणि वरून एक पाता असं टाकून द्यायचं. ते सर्व काय असं व्यवस्थित करून घ्यायचं. नंतर आपलं हे सांजोऱ्या कापायचं कैची येते ना, त्याच्याने असं मस्त गोल कापून घ्यायची. हे बघा, आता अशाच प्रकारे मी ना सर्व सांजोऱ्या करून घेणार आहे. तुम्हाला एक पुडा पण मी करून दाखवते. आता हे सांजोऱ्या अशाच करून घेणार आहे मी सर्व काही. पुडा पण तसाच एकच साईडला टाकायचे हे असं आणि एकच पाता लागतो या पुड्याला. तर हे असं एकाच साईडला करून घ्यायचं आणि पाणी लावून घ्यायचं, म्हणजे चिपकून जाताना मग सांजोरी आपली तुटत नाही. तर ती पण बघा, ती पण अशा प्रकारे मी करून घेणार आहे. हा बघा, हा झाला पोळा. याला एकच पाता लागतं आणि सांजोरीला दोन पाते लागतात. तर हे बघा मस्तपैकी. आता अशाच प्रकारे सर्व सांजोरा लाटून घेणार आहे. असं पीठ मळलेलं आहे मी, आटा मेकरमध्येच भिजून घेतलं होतं. सर्व काही दाखवलं असतं पण व्हिडिओ खूपच मोठा झाला असता, म्हणून मी पीठ भिजते तसंच भिजलेलं आहे. आपण चपातींचं पीठ भिजतो तसं आटा मेकरमध्ये. तर सर्व सांजोरा असा लाटून घेतलेला आहे मी आता. हे बघा, चला सर्व काय सांजोरा आता इथं अशा लाटून झालेला आहे. आता सर्व काय तळून घेणार आहे मी. कढई ठेवलेली आहे गॅस पेटून, तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता सर्व एक एक करून अशा सर्व काय सांजोरा तळून घेणार आहे मी. हे इतक्या तळून झालेलं आहे. आता पटापट पटापट तेल तापलं की लगेच पटापट होतात त्या. लाटलेलं पण बारीक राहतं ना ते, त्यासाठी पटापट तळले जातात. तर अशा प्रकारे मी सर्व काही सांजोऱ्या आता तळून घेणार आहे. आमच्या घरी सर्वांना सांजोऱ्या खूप आवडतात, म्हणून मी सांजोऱ्या दरवर्षी करतच राहते. तर हे बघा, हे असं सर्व काही तळून घेणार आहे मी आता.
आता सर्व सांजोऱ्या तळून झालेल्या आहे. तर मी एका छोट्या कढईमध्येच ठेवलेल्या आहे. तर गार होण्यासाठी असं खाट पाडून ठेवाव्या लागतात, पण माझ्या इथं खाटलं नाही, वरती खाटलं. तर त्यासाठी मी ना आता एक मोठी तगारी घेणार आहे आणि मोठी तगारीमध्ये सर्व काय अशा मोकळा मोकळा करून ठेवणार आहे गार होण्यासाठी, कारण की ना गरम गरम ठेवत नाही त्यांना, असं बाप लावून जातात ते. मग त्यासाठी आहे ना गार होण्यासाठी आता मी मोठी कढईमध्ये ठेवणार आहे. तर चला, सांजोऱ्या झाल्या आता तळून, या तुम्ही सर्वजण खायला पटापट.
Uh-huh.